तर कसे आहे मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी, खूप जण मला विचारतात, भाऊ तू भाजीपाला विकून एका दिवसामध्ये किती प्रॉफिट कमवतो, सविस्तर माहिती द्यायचा, असं खूप जण प्रश्न पडतो. तर मित्रांनो, आज आपला बाजार आहे देवगडाचा, मी भाजीपाला खरेदी करणार आहे व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगणार आहे, भाजीपाला कसा खरेदी करावा, कसा विकावा, मला किती खर्च किती प्रॉफिट होतो, सविस्तर माहिती भेटणार आहे. त्यासाठी फक्त तुम्ही व्हिडिओ लक्ष देऊन शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, प्रॉफिटसाठी व्हिडिओ पळू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, तुमच्या लक्षामध्ये येईल. तर
तर मित्रांनो, भाजीपाला खरेदी करण्यासाठी सकाळीच उठावं लागतं, पाचला मार्केटला जावं लागतं. ज्यावेळेस सगळे झोपलेले असते त्यावेळेस आम्ही मार्केटमध्ये असतो. तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये फायनली आलो, भाजीपाला करा घ्यायला सुरुवात.
दोन कॅरेट घेतले आपण अडीचशे रुपये कॅरेट ना. काय कॅरेट दिलं टमाटर तुम्ही? पाचशे रुपये जोडा का? अडीचशे रुपये. भेंड्या घेतल्या आपण वीस रुपये किलो, तुम्ही बघू शकता क्वालिटी. मिरच्याच पन्नी घेतली पंचवीस रुपये भाव ना. ना तुम्ही बघू शकता इकडे वीस रुपये भाव. कारल्याच पन्नी घेतली आपण, कारल्याच पन्नी घेतली का आपण अठरा किलोची, ही पण अठरा किलो बसली. त्यालाच वजन किती झालं?
छत्तीस किलो.
छत्तीस किलो. तीस रुपये भाव किती झाले?
तर मित्रांनो, दोन कारल्याच पन्न्या घेतल्या आपण, तुम्ही बघू शकता छत्तीस किलो तीस रुपये भावानं एक हजार ऐंशी रुपये झाले.
एक हजार ऐंशी रुपये.
पैसे वगैरे देऊन टाकले, पत्ता घेतले आपण, तुम्ही बघू शकता.
घेतलं आपण दोन पन्न्या, तुम्ही बघू शकता काय भाव घेतला सांगतो मला. एकवीस किलो वजन बसलं. हा अजून एक लावा चलो. सेटला पैसे देऊन टाकू इकडं. किती आले पैसे आपले?
किती किती किलो भरली?
चाळीस किलो. सहाशे वीस रुपये देऊन टाकले आपण, चाळीस किलो गोबी पंधरा रुपये भाव.
तर मी तुम्ही बघू शकता हमाल भाऊ आपलीकडे गाडी भरायला सुरुवात केली, त्यांना माल खरेदी केला. तर
गोबी तुम्ही बघू शकता वीस किलोची भरती फक्त दीडशे शंभर रुपयाला. आपण दोन पन्न्या घेतली, एक शंभर एक अडीचशे वर. दोन पन्नास पैसे देऊन टाकू तिकडं.
तर मित्रांनो, आपला भाजीपाला तर घेण्यात आला होता. त्यानंतर आपला आलू कांदे घेतले होते, आलू कांदे तुम्ही बघू शकता सेटला इथं पैसे देऊन टाकले. त्यानंतर हमाल भाऊन आपल्या गाडीमध्ये माल भरण्याला मदत केली व तुम्ही बघू शकता इकडे राजू होते, त्यांनी मग गाडी भरण्याला आपल्याला मदत केली व टोटल आपला असा भाजीपाला आता खरेदी घेणं झाला होता. मग आपल्याला काय भाजीपाला खरेदी वगैरे झाला, पैसे देऊन टाकले हमाल भाऊचे. तुम्ही बघू शकता पूर्ण गाडी गाडी पॅक केली. आपण निघालो देवगडाच्या बाजारामध्ये, कारण की तुम्ही बघू शकता कारण की लवकर गेल्यानंतर गिऱ्हाईक पण लवकर येतात. मग आपण पोहोचतो फायनली दहा वाजता, बाजार जरासा लेट भरतो. मग तुम्ही बघू शकता काही जण दुकान लावलं तर काही जण दुकान लावायचे बाकी होते. मग आपल्याला दुकान लावायचे पाल वगैरे लावलं. त्यानंतर तुम्ही बघू शकता राजू पुन्हा आलूच्या कट्ट्याची एक उताला सुरुवात केली. त्यानंतर पहिले आलू कांद्याचे आम्ही व्यवस्थितपणे लावून घेतले दुकान वगैरे. मग भाजीपाल्याचे दुकान लावायला आम्ही सुरुवात केली. त्यानंतर तुम्ही बघू शकता टमाटे दोन कॅरेट आपले ओतून घेतले. तुम्ही बघू शकता मित्रांनो खालीचे गिऱ्हाईक पण यायला सुरुवात, सकाळी सकाळी बोवणी झाली आपली तीस रुपयाची आलू कांदे घेतले. ते त्यानंतर अशी दुकान वगैरे लावायला मी सुरुवात केली. भेंड्या ओतून घेतले व्यवस्थितपणे, कारण की मालाची क्वालिटी जी चांगली असते व माल व्यवस्थित लावला तर गिऱ्हाईक पण अट्रॅक्शन होतो. खाली व्यवस्थित पोते वगैरे आतरून घेतले. त्यानंतर कारल्याच्या दोन पाण्या होत्या, कारले ओतून घेतले. क्वालिटी कारल्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता तीस रुपये भावचे कारले होते. त्यानंतर मिरच्या होत्या, आपण परत एक पन्नी घेतली वीस रुपये भावची, एक पंचवीस रुपये भावची. त्यानंतर गिऱ्हाईक तुम्ही बघू शकता कस्टमर यायला आपली सुरुवात झाली होती.
तर मित्रांनो
जसं काही तुम्ही बघू शकता दुकान लावल्यानंतर पूर्ण दुकान आपली टोटल लावणं वगैरे झाली होती मित्रांनो.
तर मित्रांनो टोटल आपली दुकान लावणं वगैरे झाली वगैरे यायला पण सुरुवात झाली होती.
तर तुम्ही बघू
कशी वाटली दुकान कमेंट नक्की सांगायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता बघूया टोटल भाजीपाला आपण पूर्ण सेल होतो का वाचतो, किंवा कधी काही वेळेस काय होतं खूप भाजीपाला वाचतो पण काही वेळेस भाजीपाला पूर्ण सेल होतो व कधी कधी पाऊस पण येतो, खूप दैन होते. तर बघूया मग आजचं काय भाजीपाल्याचं मार्केट ठरतं. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायला विसरू नका.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. नेमके जर तुम्ही बघू शकता बाकीचे दुकान पण लागलेलं आहे सगळीकडे. समोर आपल्याकडे पण दुकान आहे, इकडे भाजीपाल्याचे दुकान लागलेलं आहे सगळीकडे. काही जण नेमकीच यायला लागले, तुम्ही बघू शकता घरचा भाजीपाला. लवकर आला तुम्ही बाजारलाच. सत्तर रुपये दोन किलो आलू पन्नासचे दिले का एक गोबी देऊन टाकतो मला वीसची सत्तर. काका टमाटर चांगलं ना, वीसला अर्धा किलो वर तीस एक किलो शिल्लक आहे वीसच्या अर्धा किलो. आपले टमाटर एक किलो तीस, हे वीस पन्नास. का हो, लवकर आलो? त्यात भेंडी काढा बघता तुम्ही. हा पाहुणे, हा सुट्टी पाहुणे पाहुणे आपले बा चार किलो कांदे, एक किलो आलू. हा देतो, हा देतो देतो. चाळीशी, एकशे दहा, एकशे दहा, एकशे एकशे तीस, एकशे तीस, एकशे साठ, एक साठ, एकशे ऐंशी, दोनशे, दोनशे भेंडी एकशे, दोनशे, दोनशे साठ, दोनशे साठ. कमीच घेतो ना. पहिले पन्नास काढून घेतले, तीनशे. किलो कांदे, एक किलो आलू, तीस वीस पन्नास, पन्नास ना टमाटे किती घेतले? अर्धा किलो सत्तर, नव्वद, नऊ, एकशे दहा, एकशे दहा. सेटचे दीडशे रुपये झाले, तुम्ही बघू शकता. साडेतीनशे ऑफिस. कितीच माळ घेतला आपण? हमेशाच गिऱ्हाईक आपण. तुम्ही घ्या टाका पंधराशे पंधरा. हो बाबा, आपले एक किलो आलू, एक किलो कांदे, आलू तीस, कांदे वीस, पन्नास, आणि मिरच्या घेतल्या का पन्नास, वीसच लावलं बस का. सत्तर, हे अर्धा किलो, ऐंशी, नव्वद, अजून काय घेतलं? नव्वद रुपये.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपली गोबी जशी लाईट होती, मग गोबी आणायला आपण परत गेलो, चक्कर मारली तर बाजाराचा व्हिडिओ काढा. तुम्ही बघू शकता दुकानावरती आलो, गोबी आणल्यावर तीस रुपये भावना परत तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी एकदम शाईन होती. मग वीसला पाव तीस चार देखील पहिली गोबी जशी डाऊन होती आपली. मग काय गिऱ्हाईक पण याला मस्त सुरुवात झाली होती, बाजार पण एकदम चांगला भरला होता.
तर आपला भरपूर भाजीपाला असा सेल झाला होता, जसं की तुम्ही बघू शकता टमाटे, मिरच्या, त्यानंतर आलू, कांदे. फक्त आपली एक कारलेच पण नाही, हिरवी पण नाही, ती पाठीमागं राहिली होती. मग काय ती पण नंतर ओतून दिली होती, तिला पण गिऱ्हाईकाला सुरुवात झाली. व फुलगोबी भेंड राहिले थोड्या थोड्या. मग काय भाजीपाला तुम्ही बघू शकता गिऱ्हाईक पण चांगलं यायला लाग सुरुवात झाली होती. मग फुलगोबी वाचली होती, फुलगोबीला तुम्ही बघू शकता चांगल्या दरम्यान प्रतिसाद भेटला, कारण की आपण सुपर गोबी मागून आणली होती. शेवट शेवटला मित्रांनो तुम्ही बघू शकता स्वस्त महाग विकायला लागतं. मग काय वाटे घालून मग तुम्ही बघू शकता दहाला वाटा दहाला वाटा गोबीचा कारल्याचा असं दरम्यान विकायला लागलेलं आपण. त्यानंतर तुम्ही बघू शकता वाटे घालून विकून टाकले. मग काय आपले थोडे भाजीपाला वाचलेला होता, फक्त पाच किलो कांदे, ते पण नंतर सेल झाले होते. कारल्याचे दोन टोपले तीनच टोपले वाचले होते आपण. मग त्याला पण गिऱ्हाईक यायला सुरुवात झाली.
तर मित्रांनो
कस्टमर खूप असल्यामुळे टोटल आपण व्हिडिओ काढू शकलो नाही, कारण की जसं होता तसं व्हिडिओ आपण काढला, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला होता मी, तरी बघू शकता तुम्ही.
वीसला एक इकडे देतो, दोन्ही वीसमध्ये देतो. हो, वीसमध्ये घेऊन जा ना, एकाला बसायला पुरतं आम्हाला, घेऊन जा बस. तर मित्रांनो जसं तुम्ही बघू शकता सगळं टोटल भाजीपाला आपण आज सेल केला होता. त्यानंतर आपला शेवटचं ग- दोन टोपले राहिले होते, त्यातलं एक टोपलं गेलं, आता एक टोपलं फक्त कारल्याच राहिलं, बाकी विकलं सगळं. आई आली काय चल दहा रुपयात घेऊन जाय. तुम्ही बघू शकता टोटल आपला भाजीपाला दुकान आपण चेक केले, कांदे आलू सगळे सगळं बरोबर घेऊन जा दहा रुपये. तर शेवटीच गिऱ्हाईक पण लागला आपल्याला, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो दुकानात तुम्ही बघू शकता सहा वाजले ते भाजीपाला आपण टोटल विकून टाकला होता. काही जणांचा अजून पण भाजीपाला विकायचा बाकी होता, कारण की सगळ्याचा भाजीपाला सेल होत नाही, काहीचा भाजीपाला उरतो, काहीचा सेल होतो. तुम्ही बघू शकता ना आठ सात वाजेपर्यंत बाजार चालतो, अजून एक घंटा बाजार चालतो. तर मग मित्रांनो आपण निघालो घराकडे गाडी घेऊन. तुम्ही बघू शकता टोटल भाजीपाला सेल करून. तर चला घरी गेल्यानंतर हिसाब वगैरे लावू, बरोबर बघूया आजचं प्रॉफिट किती झालं.
तर मित्रांनो जसं तुम्ही बघितलं असेल व्हिडिओच्याद्वारे आपण भाजीपाला पूर्ण विकलेला होता. तर मित्रांनो आपण ते इथं गल्ला वगैरे मोजू नाही शकलो, कारण की तुम्ही बघितलं असेल खूप अंधार वगैरे पडला होता, कारण की तो बाजार लेट असतो. भाजीपाला तो पूर्ण आपला सेल झाला होता.
तर मित्रांनो आपला जे आजचा गल्ला आहे तर बघूया आजचा गल्ला किती आलेला, मोजून वगैरे घेऊ. तो आजचं जे दुकान टोटल किती लागले
सविस्तर माहिती यावर सांगायचा प्रयत्न करतो.
साडेनऊ. तर मित्रांनो टोटल गल्ला आपला साडेनऊ हजार रुपये आपल्याला गल्ला आलेला होता.
तर तुम्ही बघू शकता टोटल आपण आज मार्केटला भाजीपाला खरेदी केला होता. तर टमाटे आपले पाचशे रुपये तुम्ही बघू शकता. तर टमाटे आपले पाचशे रुपये दोन घेतले, अडीचशे रुपये कॅन टमाटे घेतले आपण. त्यानंतर मिरच्या आपल्या तीस किलो पंचवीस भावाच्या साडेसातशे रुपयाच्या. त्यानंतर पत्ताकोबी घेतली आपण चाळीस किलो पंधरा भावना सहाशे रुपये झाले होते. त्यानंतर फुलगोबी घेतली दोन पाण्यात बघितलं असेल अडीचशे रुपयाच्या साधारण फुलगोबी होती. त्यानंतर कारले घेतले छत्तीस किलो तीस रुपये भावना एक हजार ऐंशी रुपये झाले होते. व काट्याचे वीस रुपये असे अकराशे रुपये झाले होते. परत कारले पण घेतले आपण हिरवी पन्नी ती वीस रुपये भावची तीनशे रुपयाची, मग चौदाशे रुपये टोटल झाले होते कारल्याचे. त्यानंतर आलू घेतले होते, कांदे घेतले होते. कांदे आलू तुम्ही बघू शकता आपण एक एक क्विंटल दरम्यान घेतले होते. कांदे एक क्विंटल घेतले होते व आलू आपण एक क्विंटल पाच किलो घेतले होते. त्यानंतर पंधरा भावाचे आलू होते, पंधराशे पंच्याहत्तर रुपये आलूचे झाले होते. त्यानंतर तुम्ही बघू शकता आता जे गाडीचा खर्च असतो, गाडी तुम्ही बघू शकता आपल्या दुकानावरती एक ड्रायव्हर भाऊ ठेवलेला आपण, त्याच गाडीवर पण गाडीवरती ते आपल्याला मदत पण करतात. तर त्यांच्या सहाशे रोज आहे व गाडीचं सहाशे डिझेल सहाशे सहाशे बाराशे रुपये खर्च काढला व ते हमारी तुम्ही बघू शकता एकशे तीस रुपये आपण दरम्यान काढून टाकले. तर साडेसात हजाराची दुकान लागली आपली व साडेनऊ हजार रुपये आपल्याला गल्ला आलेला आहे.
होती साडेसात हजारची. त्यानंतर गल्ला आला आपल्याला टोटल साडेनऊ हजार रुपये. त्यानंतर साडेसात तुम्ही बघू शकता साडेनऊमधून साडेसात मायनस केले, खाली दोन हजार रुपयाचा आजचा आपल्याला प्रॉफिट झालेले आहे. तरी पण मित्रांनो तुम्हाला डाऊट वगैरे असेल तुम्ही बघू शकता व्हिडिओच्या द्वारे तुम्हाला सर्व दिसत असेल तर तरी पण तुम्हाला मी कॅल्क्युलेटर करून दाखवतो, तुम्ही बघू शकता.
पाचशे रुपयाचे आपण दोन टमाटे घेतले. त्यानंतर साडेसातशे रुपयाची आपली मिरची झाली, सहाशे रुपयाची पत्ताकोबी झाली. त्यानंतर अडीचशे रुपयाची दोन प- गोबी पन्न्या झाल्या. त्यानंतर चौदाशेचे कारले झाले. त्यानंतर आलू झाले एक पंधराशे पंच्याहत्तर रुपयाचे. अं, त्यानंतर परत तुम्ही बघू शकता अकराशे रुपयाचे परत आपले कांदे झाले. त्यानंतर बाराशे रुपये आपले खर्च झाले. अं, एकशे तीस रुपये आपल्या हमाली झाली. तुम्ही बघू शकता साडेसात हजार रुपये आपल्याला दरम्यान झाले. तुम्ही बघू शकता वर पाच रुपये. अशा प्रमाणे मित्रांनो, तुम्ही बघू शकता घरी आल्यानंतर हिसाब वगैरे लागतो.
तर मित्रांनो, प्रॉफिट तुम्ही बघितलं असेल दोन हजार रुपयाचं झालं, पण याच्या मागे खूप संघर्ष आहे. ज्यावेळेस सगळे झोपले असते त्यावेळेस आम्ही मार्केटला असतो. पाच वाजता सकाळी बसून गेले तर संध्याकाळी सात रुपया सात ते आठ वाजता घरी यायसाठी तुम्ही बघू शकता मित्रांनो, असा संघर्ष करावा लागतो भाजीपाला.
वाटलं मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कमेंट नक्की सांगायला विसरू नका. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालना.